वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची पत्रकार परिषद ऑन मविया जागावाटप जागावाटपाला वंचित कारणीभूत नाही दहा जागांवरून मतभेद सुरू आहेत पाच जागा अशा आहेत त्यावर तिन्ही पक्षात शेअरिंग होत नाही आहे पाचही जण जागा मागत आहेत काँग्रेस प्रभारी रमेश यांना मी पत्र लिहिलेले आहे सगळी हकीकत मी लिहिली आहे आम्ही समझोता करायला तयार आहे पण त्यांच्याकडून अजून उत्तर आलेले नाही आम्ही अपेक्षा करतो की महाविकासमध्ये आम्ही लढावं ऑन राहुल गांधी यात्रा काँग्रेसचा जनाधार वाढवण्यासाठी या यात्रा आहेत ममता बॅनर्जी यांनी काँग्रेससोबत समझोता केला नाही त्या जागा सर्व जागा लढणार आहेत ऑन सुजात आंबेडकर उमेदवारी मागणे तो जिल्ह्यात जिल्ह्याचा अधिकार आहे ऑन नवनीत राणा नवनीत राणा यांनी जेलमध्ये जाण्याची मानसिकता केली पाहिजे त्यांनी फ्रॉड केला आहे त्यांचे जात प्रमाणपत्र हे बोगस आहे त्यांना त्या तेन, त्यावर त्यांना जेल होणार आहे संजय राऊत म्हणतात समझोता झाला आहे तर त्यांनी दहा जागे संदर्भात बोलावं आम्ही महाविकास आघाडीसोबत बसलो आहोत संजय राऊत यांच्यासोबत नाही संजय राऊत बोलत आहेत की समझोता सगळं झाला आहे ते खोटं बोलत आहेत कुठलं मी कुठलं खोटं बोलले हे सांगावं आता जे प्रतिक्रिया समझोता सगळ्यांचा झाला आहे आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेले आहे ते पूर्णपणे खोटं आहेत त्यांचं जर खोटा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागांचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपला आहे का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा आणि दुसरं पाच जागा जे एन सी पी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागींचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांनी द्यायला तयार आहे महाविकास आघाडी बरोबर आम्ही असल्याला बसतोय संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही हो। थँक्यू ती एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना त्यांची जी भांडं मिटली नाही तर काय त्याच्यामध्ये अशी असणारी परिस्थिती आहे माझं म्हणणं असे त्याच्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यांचा अधिकार आहे ते जिल्ह्या जिल्ह्यांच्या अधिकारावरती मी काहीच कॉमेंट करणार नाही असे प्रचार काळाला कोणालाही अधिकार आहे